माझ्या नशिबात सध्या गडबड सुरू आहे. माझं काही शिजायला लागलं की लगेच कोणीतरी पातेल्याला लात मारतंय. लोकसभेच्या निवडणुकीत मार्चपर्यंत एकदम व्यवस्थित होतं. एप्रिलमध्ये काय गडबड झाली माहीत नाही, पण माझं काय ग्रहमान लोकांसाठी ठीक दिसत नाही. काही दिवसांपूर्वी सुजय विखे यांचं हे वक्तव्य होतं. खासदारकी मिळवण्यात अपयश आल्यानं सुजय विखे हे संगमनेरमध्ये विधानसभा लढवण्यासाठी गेले. महत्त्वाचं म्हणजे तिथं सभा घेतल्या, मोठे वादही अंगावर घेतले. मात्र सुजय विखे यांना ना आमदारकी मिळाली ना खासदारकी. बरं, विखेंसाठी एवढं कमी होतं की काय, म्हणून आता त्यांच्या पारंपरिक शिर्डी विधानसभा मतदारसंघातही आव्हान उभं राहिलंय. गेली तीस वर्ष विखेंच्या ताब्यात असलेल्या या विधानसभा मतदारसंघात आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधातही एक कडवं आव्हान उभं राहिलंय. काँग्रेसच्या प्रभावती घोगरे यांच्या झंझावती प्रचारापुढे आणि विखे पाटील विरोधकांच्या एकत्रित प्लॅनिंगमुळे विखे पाटील यांचा हा पारंपरिक गड ढासळतो की काय अशी परिस्थिती इथे निर्माण झाली आहे. त्यामुळे यंदा शिर्डीत वारं फिरणार का, लोकसभेपाठोपाठ विधानसभेतही विखेंची पिछेहाट होणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. तर शिर्डी हा विखे पाटलांचा बालेकिल्ला राहिलाय. अगदी पवारांचा बारामती मतदारसंघ तसा विखे पाटलांचा शिर्डी असं म्हटलं तरी हरकत नाही. स्वतः राधाकृष्ण विखे पाटील या मतदारसंघातून सात वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. एकोणावीसशे पंच्याण्णव साली तत्कालीन आमदार अण्णासाहेब म्हस्के यांनी विखे पाटलांसाठी शिर्डी विधानसभा मतदारसंघ हा उपलब्ध करून दिला आणि ते इथून पहिल्यांदा काँग्रेसमधून आमदार म्हणून निवडून आले. मात्र त्यानंतर दोन वर्षांमध्ये त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि काँग्रेसलाही रामराम केला. त्याचवेळी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि एकोणावीसशे सत्त्याण्णवच्या पोटनिवडणुकीत दुसऱ्यांदा आमदार आणि पहिल्यांदा मंत्री झाले. त्यानंतर एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस असे सातत्याने ते विधानसभेवर निवडून येत आहेत. याच काळात ते सात वेळा मंत्रीही झाले. त्याचमुळे पुन्हा पवारांच्या बारामतीसारखा विखे पाटलांचा शिर्डी हा बालेकिल्ला मजबूत होत राहिला. एक आरोप मात्र विखेंवर कायम होत राहिला, तो म्हणजे मतदारसंघाचा म्हणावा तेवढा विकास झाला नाही. त्यामुळे बारामती जरी विकासामध्ये एक मॉडेल बनली असली तरी शिर्डी मात्र इतर मतदारसंघांसारखीच राहिली. आजही शिर्डी विधानसभेत पाण्याचा प्रश्न गंभीर असल्याचं समोर येतं. मतदारसंघातील अनेक गावात पिण्याचं पाणी विकत घ्यावं लागत असल्याचं गावकरी सांगतात. अनेक गावात पाच पाच दिवसांनी पाणी येत असल्याचा अनुभवही लोक सांगतात. आणि नेमकं हाच मुद्दा विरोधकांनी पकडल्याचं दिसतंय आणि यात आघाडीवर आहेत काँग्रेस उमेदवार प्रभावती घोगरे. गणेश कारखान्याच्या निवडणुकीत विखे पाटलांवर घणाघाती टीका केल्यामुळे प्रभावती घोगरे ह्या चर्चेत आल्या होत्या आणि त्यानंतरही घोगरे यांचं खुमासदार भाषण चालूच आहे. पण पाण्याचा प्रश्न घोगरेही आपल्या भाषणातून मांडत असतात. गोदावरी कालव्याचा मार्ग हा शिर्डी राहता काकडी असा आहे. मात्र विखे पाटील आमदार झाल्यापासून या कालव्याचं पाणी सातत्यानं कमी होत आहे आणि यामुळे राहता परिसरातील पाच हजार एकर पेरूची बाग उद्ध्वस्त झाल्याचा आरोप घोगरे करतात, ज्याला सभेला उपस्थित असलेल्या लोकांकडून चांगला रिस्पॉन्सही मिळतो. त्याही पुढे जाऊन मग स्वतःचा व्यवसाय शेती दाखवणारे विखे पाटील एवढे श्रीमंत होऊ शकतात, मग एक सामान्य शेतकरी का नाही, असा प्रश्नही घोगरे विचारतात. तेव्हा उपस्थितांकडून त्यांना चांगलीच दाद मिळते. जवळपास हाच भाषणांचा पॅटर्न घोगरे संपूर्ण मतदारसंघात रिपीट करताना दिसत आहेत.
आणि या जोडीला घोगरे यांना विखे विरोधकांकडून जोरदार पाठिंबा मिळतोय. सुजय विखे पाटील संगमनेरमध्ये जाऊन राडा करून आल्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी मग विखेंच्या शिर्डीमध्ये बस्तानच बसवलंय. विखेंचे अजून एक जुने विरोधक sharad pawar ही घोगरेंसाठी सभा घेणार असल्याची माहिती मिळते. सोबतच पवारांचे शिलेदार आणि नगर उत्तरचे खासदार निलेश लंके हेही प्रभावती घोगरे यांच्या बाजूने प्रचारात उतरलेत. थोडक्यात लोकसभा निवडणुकीत सुजय विखे पाटलांविरोधात महाविकास आघाडीने जो एकोपा दाखवला होता तोच एकोपा आता घोगरे यांच्या निवडणुकीतही दाखवण्यात येतोय. त्यामुळे विखेंच्या विरोधात पुन्हा एक मजबूत आव्हान उभं राहिलंय. मात्र त्याचवेळी विखेंना स्वपक्षीयांकडून तितकासा सपोर्ट नाहीये. त्यांच्या विरोधात भाजपकडून बंडखोरी झाली आहे. भाजपचेच राजेंद्र पिपाडा यांनी विखेंविरोधात बंडखोरी केली आहे. राजेंद्र पिपाडा हे संघाचे आणि भाजपचे विखे पाटील येण्याच्या आधीपासूनचे कट्टर कार्यकर्ते आहेत. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत विखे पाटील काँग्रेससोबत असताना भाजपचे उमेदवार म्हणून पिपाडा यांनी तगडे आव्हान उभे केले होते. पिपाडा यांनी पहिल्या तेरा फेऱ्यांमध्ये आघाडी घेतली आणि अखेरच्या अवघ्या सहा हजार मतांच्या फरकाने पराभूत झाले होते. महत्वाचं म्हणजे पिपाडा यांची ती पहिलीच निवडणूक होती, तर विखे पाटील यांनी यापूर्वी तीन चार वेळा विजय मिळवला होता. त्यामुळे पिपाडा यांची उमेदवारी विखेंची मतं मोठ्या प्रमाणात कमी करणारी असू शकते. महत्वाचं म्हणजे पिपाडा यांनी विखेंच्या घराणेशाहीवरही हल्ला चढवल्याने विखेंची मोठी पंचायत होती. त्यामुळे शिर्डीत वारं मात्र नक्की फिरलंय, ज्यात विखेंना प्रभावती घोगरे सध्या तरी जड जात असल्याचं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, शिर्डी विधानसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.